हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agro च्या माध्यमातून मी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, पंचतत्वाची माहिती देतो आणि निसर्गाच्या कलानं निसर्गाच्या बरोबर राहून शेती कशी करायची हे शिकवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि मला हे करत असताना अनेक शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये यशस्वी करण्यात मला यशस्वी करण्याची संधी मिळाली, अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ झाला. तर मित्रांनो, आज आपण शेवग्याच्या प्लॉटमध्ये आहे. तर शेवग्याच्या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीनं नैसर्गिक पद्धत वापरून निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहून आपण ही शेवगा प्लॉट यशस्वी करायचा प्रयत्न केला आहे. तर ह्या शेवगा प्लॉटमध्ये आता सध्या पाणी कमी आहे थोडंसं याला, आणि उन्हाळा आहे, पाण्याची कमतरताच आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये हा पूर्णपणे काळ्या मातीतला हा प्लॉट होता, पूर्णपणे काळी जमीन. तर थंडीच्या दिवसामध्ये आम्ही संजीवनी सोडली. संजीवनी सोडली होती त्यावेळी असं पूर्णपणे असं झाड झाकलं होतं, म्हणजे त्याची पूर्ण छत्री तयार झाली होती, मधून त्याला फिरतासुद्धा येत नव्हतं. मग त्यावेळेस मी त्यांना सल्ला दिला, आता संजीवनी सोडली आपण तर ही छाटून घेऊ आणि छाटून घेतल्यानंतर त्याला काही करायची गरज नाही, ॲटोमॅटिक लाकडातून कळी निघेल आणि सेटिंग होऊन जाईल. तर मग त्याच्यानंतर मित्रांनो संजीवनी सोडली, छाटणी केली त्यांनी, संजीवनीमुळं स्टोरेज झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी अनेक दिवस मला बोलव बोलवलं, पण मला कामाची बापामुळे येता आलं नाही. तर लाकडामधून डायरेक्ट कळीचे कोंबारे बाहेर निघले. आता ह्याचे अनेक तोडे झालेले आहेत, त्याच्यानंतर मी पोचलोय. तर तुम्हाला डायरेक्ट कळीचे कोंबारे कसे निघालेत ते दाखवतो. म्हणजे पानं नव्हती त्यावेळेस कळीचे कोंबारे निघाले. या काय, तर हे डायरेक्टच कळीचा हा कोंबारा आहे, डायरेक्ट कळीचा कोंबारा आहे, संजीवनीचा रिझल्ट. ही असे कळीचे कोंबारे निघतात. हा डायरेक्ट कळीचा कोंबारा आहे. आता हा निघला आहे, पुढं कळी आहे. ह्या बागेला पाला कमी आणि शेंगा भरपूर आहे त्या, म्हणजे नत्र कमी पडलं, पाण्याची थोडीशी कमतरता झाली याला, ही अशी कंडिशन झाली. तर आपण ह्याला काय केलं होतं, तुम्हाला मगाशी म्हणलं की ह्याला संजीवनी सोडली आम्ही थंडीच्या वेळेस की ह्याला माल लागावा, पण झालं काय, संजीवनी सोडल्यानंतर हे असं झाकून आलं, छत्री झाली ना त्याची, ऊन पडलं नाही खाली, खाली ऊन पडलं नाही.
ऊन पडलं नाही.
मग आपण म्हणलं आता ह्याला आता छाटून व्यवस्थित करू. मग आपल्या जवळजवळ तीन डोस झालं संजीवनीचं, तीन डोस झालं संजीवनीचं.
तीन
थंडीच्या दिवसात कळी तर भरपूर लागली, सेटिंगचा प्रॉब्लेम, आळी काय कंट्रोल व्हायना. मग आळी कंट्रोल व्हायना म्हणल्यावर हा एकर आणि तिकडचं त्यांचं दहा एकर. मग म्हणलं आता त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा, त्या दहा एकराचा व्हिडिओ मी ह्याच्या पाठीमागे टाकलेला आहे. आणि मग नंतर हे छाटून घेऊ. मग हे छाटून घेतलं, छाटून घेतलं फक्त पाणी सोडलं, इतर काय त्याला खत नाही, काय नाही, काय नाही. मग त्यावेळेस छाटून घेतल्यावर काय कंडिशन झाली पाणी सोडल्यावर?
नुसती कळीच आली. पाला पाला फुटाय फुटा फुटा आधी कळी बाहेर पडली.
डायरेक्ट कळीचंच पंपार निघले सगळं, पांढरे फेकच जाता येता रस्त्यावर ती दिसायची.
हां, नुसती कळी दिसत होती, पांढरे फेक बाहेर, पांढरे फेकच बाहेर. हां,
ती झाडात एवढं स्टोरेज तयार होतं, ताकद तयार होती की ती ऑटोमॅटिक कळी फेक आणि डायरेक्ट सेटिंग.
स्टोरेज. हो, सेटिंग.
मग किती तोडं झालं आपलं ह्याचं?
तीन तोडं झाले.
तीन तोडं झालं,
हम्म, तीन तोडं.
तीन तोडं पूर्ण झालं. तरी अजून माल आहे ना, अजून आता कोंबार निघायचं चालूच आहे. मग मी एवढी मध्ये दाखवलं की आता पाणी तुम्ही वाढवलं, खालनं फ्लो ॲडजस्ट झालं, पाणी युरिया सोडला तर डायरेक्ट लाकडातून असं अजून आणखी कोंबार निघतात. अजून चालूच आहे कोंबार निघायचं प्रोसेस, कळीच कोंबार निघायचं.
हम्म, चालू आहे, चालू आहे.
तर संजीवनीचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला? हे स्टोरेजसाठी वापरला आपण.
एक नंबर, एक नंबर. पहिल्यांदा काहीच जाणवलं नाही, कारण गर्दी झाल्यामुळं.
हा,
पण आता ह्या छटणीला जाणवायला लागलं थोडं, शंभर टक्के.
अजून सुद्धा संजीवनीची ती ताकद आहे, संपलीच नाही,
अजून ताकद संपलीच नाही, संपली नाही.
कारण ते पाणीच बसून घेते तेवढं.
हां, संपली नाही ताकद.
तर किती महिने झालं, म्हणजे किती दिवस झाले असतील?
तीन साडेतीन महिने झाला संजीवनी टाकलेलं होतं, म्हणजे ड्रिचिंग केलेलं तीन साडेतीन महिने झालं.
तीन साडेतीन महिने. हा, ड्रिचिंग केलेलं साडेतीन महिने होत आलं.
हां, साडेतीन महिने झालं.
त्याच्यावर आपण छाटलं, छाटल्यानंतर सुद्धा एवढी ताकद त्या संजीवनीने दाखवून दिली तीन साडेतीन महिन्यांनी.
हो हो, त्याला काय नाही, शेणखत भरलं नाही, काय नाही, काय नाही, काय
शेणखत नाही, काहीच भरलं नाही, बाकी फक्त संजीवनी सोडलेली पहिली. आणि त्या संजीवनी जेव्हा आपण ह्याच्या आधी आपली चर्चा झाली की आपण छाटून घेऊ, संजीवनी वाया जाणार नाही,
नाही. हो हो, वाया जाणार नाही, बरोबर.
की बोललो तुम्ही तुम्हाला.
हो, तुम्ही बोलला होता.
मग त्याच्यानंतर सेम कंडिशन तुम्हाला हे बागेत दिसून आली.
हो,
तर मित्रांनो, तुम्ही संजीवनी सोडली ना तर ती एक डोस सोडला की ती संपलं, त्याचं काम असं होत नाही. कुणाला अठ्ठावीस दिवस चालती, आंब्याला तीन वर्षे चालती. आता ही साडेतीन महिने झाले शेवग्यामध्ये स्टोरेज केलेलं, साडेतीन महिने झालं, अजून संजीवनीचा इफेक्ट आहे, अजून दोन महिने संजीवनीचा इफेक्ट ह्या बागेतनं निघू शकत नाही.
नाही
आणि एवढी ताकद त्या संजीवनीमध्ये. तर मला सांगायचं आहे काय की हे आयुर्वेदातनं तर तयार केलेली पंचतत्व बॅलन्स करणारी आपली टॉनिक किंवा औषधं म्हणा त्याला, त्या पद्धतीनं आपण तयार केलेली पंचतत्व बॅलन्स करणारी. तर आता अग्नी जास्त आहे, त्या झाडांना जलतत्वाची नत्राची गरज आहे. आणि तुम्ही बघता की एका झाडाला हजारो हजार एक तर शेंग आरामात आहे,
हो,
सहज एका झाडाला हजार एक शेंग आहे. आणि कितवा बारा आपला?
तिसरं.
तिसरा बारा. तिसरा बारा आहे. खोड, खोडांची साईज ही आहे, ते पिंढरीसारखी खोड आहे ती साधारण.
हम्म.
आणि शेंगाची क्वालिटी बघा, चमक, पाणी कमी आहे तरी पडलंय पण चमक आहे, ग्लेझिंग आहे. पंचतत्वाचा अभ्यास करून शेती करा. पंचतत्वाला धरून, पंचतत्वाचा स्टडी करून जर आपण शेती केली तर शेती या पद्धतीने यशस्वी होते. पावसाळ्यामध्ये ह्या रानात चाला येत नाही, पावसाळ्यात ह्या रानात चाला येत नाही, म्हणून हा उन्हाळी भार पकडलाय.
हम्म,
आणि त्या उन्हाळी भाराला असा रिझल्ट आहे. तर हे अजून रिझल्ट पावसाळ्यापर्यंत हा चालणारच, कारण पाऊस पडला ह्याच्यात आणि पाणी वाहिलं म्हणजे जास्त पाऊस पडला पाणी वाहिलं तरी रानात येताच येत नाही, चालताच येत नाही. त्याच्यामुळे ह्याला काही ट्रीटमेंट आपल्याला करता येत नाही, फवारणी करता येत नाही, ड्रिचिंग करता येत नाही, काहीच करता येत नाही. तर अशा पद्धतीनं ही संजिवनी वापरल्यानंतर हा आलेला रिझल्ट हजारो संख्येनं व्हिडिओमध्ये तर ती दाखवलेच मी शेंगा कशा लागलेल्या आहेत.
मनोबुद्धि अहङ्कार चित्तानि नाहम्। न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायु न वा सप्तधातु न वा पञ्चकोश न वा पाणिपादं न चोपस्थपायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभाव। न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखम् न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञा। अहं भोजनं नैव भोजं न भोक्ता। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्।
न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेद। पिता नैव मे नैव माता न जन्म। न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्यम्। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो। विभूत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणाम्। न चासङ्गतं नैव मुक्तिर्न मेय। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। मनोबुद्ध्यहङ्कारचित्तानि नाहम्।
या झाडाला बघा मित्रांनो, पाला कमी आहे, म्हणजे पाला दिसत नाही, सगळे शेंगा दिसतात.
न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे। न च व्योमभूमे न तेजो न वायु।
पाण्याची गरज आहे. वॉटर मॅनेजमेंट म्हणजे काय होतं, पा म्हणजे पाणीच कमी पडायला लागलं.
चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायु। न वा सप्तधातु न वा पञ्चकोश। न वा पाणिपादं न चोपस्थपायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ।
प्रत्येक झाड लोड आहे.
मदो नैव मे नैव मात्सर्यभाव।
हम्म.
न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष।
चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखम् न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञा। अहं भोजनं नैव भोजं न भोक्ता। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेद। पिता नैव मे नैव माता न जन्म। न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्यम्। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभूत्वा च सर्वत्र सर्वेन्द्रियाणाम्। न चासङ्गतं नैव मुक्तिर्न मेय। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायु। न वा सप्तधातु न वा पञ्चकोश। न वा पाणिपादं न चोपस्थपायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभाव। न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखम्। न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञा। अहं भोजनं नैव भोजं न भोक्ता। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेद। पिता नैव मे नैव माता न जन्म। न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्यम्। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो। विभूत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणाम्। न चासङ्गतं नैव मुक्तिर्न मेय। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। मनोबुद्ध्यहङ्कारचित्तानि नाहम्। न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे। न च व्योमभूमिर्न तेजो न वायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्।
न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायु न वा सप्तधातु न वा पञ्चकोश। न वाक्पाणिपादं न चोपस्थपायु। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभाव। न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखम् न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञा। अहं भोजनं नैव भोजं न भोक्ता। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेद। पिता नैव मे नैव माता न जन्म। न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्यम्। चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभूत्वा च सर्वत्र सर्वेन्द्रियाणाम्।